श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधील दुसरा गुरुवार. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून मग या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, तर मला उलट त्याचे दुष्परिणाम भोगावे लागले. तर आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी कोणत्या चुका करू नये, तसेच कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या की ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की महालक्ष्मीचे गुरुवार देखील मार्गशीर्ष महिन्यामध्ये असतात. तसेच दत्त जयंतीचा उत्सव देखील मार्गशीर्ष महिन्यामध्ये असतो. आता आपण अगदी मार्गशीर्ष गुरुवारी उपवास करा किंवा नका करू, पण आपल्याला काही गोष्टींचे पालन, काही नियमांचे पालन हे करायचे आहे. आता या दिवशी आपल्या इथे जर कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. पण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की त्या आपण मार्गशीर्ष गुरुवारी कुणालाही देऊ नये. अगदी कितीही जवळची व्यक्ती असो, शेजारी असो किंवा नातेवाईक असो. आता मार्गशीर्ष गुरुवारी कुठे काही कार्यक्रम असला, मग वाढदिवस असेल किंवा दुसरा कोणताही कार्यक्रम असेल, तर त्या दिवशी आपण माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती भेटवस्तू म्हणून चुकूनही कुणालाही द्यायची नाही. आता आपण चांदीची माता लक्ष्मीची मूर्ती भेटवस्तू म्हणून देत असतो, पण आपण या दिवशी ही चूक चुकूनही करायची नाही. तसेच पूजेशी संबंधित जे काही साहित्य आहे, मग तामण असेल, गडवा असेल, तर या वस्तू देखील आपण या दिवशी भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. किंवा अगदी इतर देवतांचे फोटो असतील तर ते देखील आपण भेटवस्तू म्हणून देऊ नये. आपण जर असे केले तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. मग तुम्हाला भेटवस्तू म्हणून द्यायचंच असेल तर तुम्ही त्या महिलेची ओटी भरू शकता. उलट तुम्ही त्या महिलेला पिवळ्या रंगाची साडी देऊ शकता किंवा लाल रंगाची, हिरव्या रंगाची साडी दिली तरी पण चालेल. फक्त काळ्या रंगाची साडी ओटीमध्ये आपण चुकूनही द्यायची नाही. किंवा इतरही काही भेटवस्तू असतात त्या दिल्या तरी पण चालेल. फक्त आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ती भेटवस्तू म्हणून द्यायची नाही. तसेच घड्याळ ही आपली चांगली व वाईट वेळ दर्शवत असते. घड्याळ देखील आपण भेटवस्तू म्हणून कधीच कुणाला देऊ नये. आता या गुरुवारी आपण चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. विशेषतः आपण पूजा करत असतो तेव्हा चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे नाही किंवा अगदी काळ्या रंगाचे आसन असेल तर ते घेऊन देखील आपण पूजा करायची नाही. आपण जर असे केले तर आपण जी काही पूजा केली, जी काही सेवा केली तर ती सेवा ही सफल ठरत नाही.
आता आपण उपवास करतो, व्रत करतो, पण आपल्या घरामधील असा एखादा व्यक्ती असतो की तो बाहेरून मांसाहार करून येत असतो, पण ती व्यक्ती आपल्या घरामध्ये मांसाहार करून येत असली तर आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा देखील फलदायी ठरत नाही. त्यामुळे कधी पण जेव्हा पण आपण पूजा करायला घेऊ, सेवा करायला घेऊ, त्याआधी आपल्याला घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्याच नंतर पूजेला सुरुवात करायची आहे. आपण जर असे केले तर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो ती सेवा ही सफल ठरत असते. आता या मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी जर आपल्या दाराजवळ एखादी व्यक्ती काही मागण्यासाठी आली तर तिला देखील आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. मग आपण एखादा ग्लास भरून पाणी देऊ शकता किंवा अन्नदान करू शकता. विशेषतः एखादी महिला असेल तर तुम्ही तिची आवर्जून ओटी भरा, कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते आणि ती कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याजवळ येत असते. तर तुम्ही अशा महिलेची ओटी भरू शकता किंवा अन्नदान देखील करू शकता, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशी जाता कामा नये. भरपूर वेळा आपण म्हणतो त्या व्यक्तीकडे सगळं काही आहे तरी पण आपण का द्यायचे, पण असा विचार न करता तुम्ही काहीतरी दान करता या दृष्टीने तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान नक्कीच करू शकता. तसेच एखादा गाय, कुत्रा, मांजर असे प्राणी जर दाराजवळ आले तर त्यांना देखील आपण हकलून लावायचं नाही. त्यांना देखील तुम्ही चपाती पोळी देऊ शकता, पण ते प्राणी देखील आपल्या दारातून तसेच जाता कामा नये. आता या दिवशी आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की त्या कुणालाही द्यायच्या नाही. त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे झाडू. आता झाडू सहसा कोणी मागत नाही, पण आपल्या इथे शेजारी कोणी नवीन राहायला आलं तर अशा व्यक्ती झाडू मागत असतात. तर झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण जर आपल्या घरामधील झाडू कुणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे झाडू अगदी 5 मिनिटांसाठी देखील कुणालाही देऊ नये. त्यानंतर आपल्या घरामधील तांदूळ, साखर, मीठ या वस्तूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. उलट या वस्तू आपल्या घरामध्ये कधीही संपू द्यायच्या नाही. या वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये परत आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये राहत असते. आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. पण त्या वस्तू संपल्या की आपल्या अधोगतीला सुरुवात होत असते. उलट या वस्तू संपण्याच्या अगोदर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवायच्या आहे. तसेच या दिवशी आपण या वस्तू कुणालाही देऊ नये. अगदी कोणी कितीही मागू द्या तरी पण तुम्ही तांदूळ, साखर आणि मीठ हे कुणालाही द्यायचं नाही. तुम्ही दुसरी एखादी वस्तू देऊ शकता, अन्नदान करू शकता, एक ग्लास भरून पाणी देऊ शकता, पण या 3 वस्तू आपण कुणालाही द्यायचं नाही. आता या मार्गशीर्ष गुरुवारी आपण उपवास करत असो किंवा व्रत करत असो तर आपण घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे चुकूनही करायचे नाही. आपण जर असे केले तर आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत नाही आणि आपल्या घरामध्ये देखील नकारात्मकता ही पसरत असते. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि आपण वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणत असते. त्यामुळे नेहमी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा. आपण चांगलं बोललो तर आपल्याबद्दल देखील चांगलंच होत असतं.
आता या दिवशी वाईट लोकांच्या संगतीत देखील आपण राहू नये. असे काही व्यक्ती असतात की ते नेहमी दुष्कृत्य करत असतात, इतरांबद्दल वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले बोलतात, चांगले वागतात म्हणून आपण त्या व्यक्तींसोबत राहत असतो. पण आपण जर या दिवशी अशा व्यक्तींच्या सोबत राहिलो, संगतीत राहिलो किंवा त्यांच्या इथे जर आपण जेवण केलं तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. अगदी या दिवशी घरामध्ये लहान मुले असतील तर त्यामध्ये देखील आपण भांडण तंटे होऊ द्यायचे नाही. मार्गशीर्ष गुरुवारी आपण सायंकाळी घरामध्ये झाडू हा मारायचा नाही. आपल्याला झाडू मारायचा असेल, फरशी पुसायची असेल, आता गुरुवारी तसं पाहिलं तर फरशी पुसत नाही, पण आपण झाडू मारत असतो, तर हा झाडू आपण अगोदरच मारून घ्यायचा आहे. आपण सायंकाळनंतर आपल्या घरामधील केर कचरा घराच्या बाहेर काढायचा नाही. घरामध्ये लहान मुले असतात, मग अशा वेळेस घरामध्ये केर कचरा होत असतो, पण सायंकाळच्या वेळी जर आपण आपल्या घरातील केर कचरा काढून टाकला तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामधून निघून जात असते. त्यामुळे अगोदरच आपण घरातील केर कचरा काढायचा आहे. आता या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला काही भाज्या या चुकूनही बनवायच्या नाही. आता बुधवारी मोक्षदा एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी भात हा पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यामुळे आपण बुधवारी सकाळी असेल किंवा बुधवारी संध्याकाळी असेल भात हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता एकादशीच्या दिवशी देखील आपण कांदा लसूण वर्ज्य करावा आणि गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारी देखील आपण कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. आता अगदी आपल्याला उपवास असेल आणि बाकीच्या व्यक्तींसाठी आपण भाज्या बनवत असतो तर त्यामध्ये देखील कांदा लसूण हा वर्ज्य करावा, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. त्यानंतर आपण या दिवशी वांग्याची भाजी चुकूनही बनवायची नाही. त्यानंतर दुधी भोपळा आपण या दिवशी चुकूनही बनवायचा नाही आणि कोबीची भाजी देखील आपण बनवायची नाही. या 3 भाज्या तामसिक आहारामध्ये मोडल्या जातात. तसेच आपण लाल मसूर डाळ देखील या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये वर्ज्य करायची आहे. आपण बाकीच्या दुसऱ्या भाज्या बनवू शकता. तसेच मांसाहार देखील आपण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता आपण म्हणतो की गुरुवारी उपवास आहे, मग बुधवारी मांसाहार केला तर चालेल का? पण बुधवारी संध्याकाळी देखील आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसे तर बुधवारी देखील मोक्षदा एकादशी आहे, त्यामुळे बुधवारी देखील आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करावा. काही ठिकाणी मार्गशीर्ष महिना हा पाळला जात नाही, तर त्यांनी या नियमाचे पालन जरूर करायचे आहे. तसेच आता आपण गुरुवारचे व्रत करत असाल आणि आपल्याला मासिक धर्म आला किंवा सूतक आले तर आपण अशा वेळेमध्ये आपण उपवास करायचा आहे, मात्र आपण पोथी ही स्वतः वाचायची नाही. मग तुम्ही बाहेरच्या व्यक्तीला ही पोथी पुस्तक वाचायला लावू शकता किंवा अगदी तुमच्या मुलीला जरी पोथी पुस्तक वाचायला लावलं तरी पण चालेल. तसेच मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास सोडताना अगोदर माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्याचनंतर आपण हा उपवास सोडायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.